एकोणचाळीस लाखांचा घोटाळा करूनही गिरीश जोशींची बढती. मुख्य अभियंता गिरीश जोशी भोकरला कार्यकारी अभियंता असताना त्यांनी एकोणचाळीस लाख पंचावन्न हजार भ्रष्टाचार केला आहे. त्या संदर्भात न्यायालयात प्रकरण सुरू असताना त्यांनी मुख्य अभियंता आणि अधीक्षक अभियंता हे दोन पदोन्नती घेतल्या. आता सचिव या पदावर पदोन्नत होत आहे. त्यांनी शासनाला खोटे शपथपत्र दिले असून माझ्यावर न्यायालयीन केस नाही, असे त्यांनी त्यात म्हटलं आहे. मुख्य अभियंता गिरीश जोशी यांची सचिवपदी झालेली पदोन्नती आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. कंत्राटदार रमेश गिरोलकर यांनी शपथपत्र शासनाला दिले आहे. संबंधित विभागाकडे तक्रार केली आहे. N T B news seven करिता अक्रम दिवान, yavatmal.
मुख्य अभियंता श्री गिरीश Joshi हे भोकरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून होते. त्यांनी एकोणचाळीस लाख पंचावन्न हजार रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी न्यायालयीन मा न्यायालयीन प्रकरणात हे प्रकरण सुरू असताना त्यांनी मुख्य अभियंता आणि अधीक्षक अभियंता हे दोन प्रमोशन घेतले. आज सचिव या पदावर त्यांचं प्रमोशन होत आहे. त्यांनी शपथपत्र हे खोटं दिलं आहे शासनाला. तर माझ्यावर कोणतीही न्यायालयीन एफ आय आर केस नाही, त्याच्यावर एफ आय आर आहे, ते सुप्रीम कोर्टात गेलेले आहे. सुप्रीम कोर्टात हे प्रकरण प्रलंबित आहे आणि त्या संदर्भात मी हे शपथपत्र शासनाला दिलेलं आहे. मी त माननीय लोकायुक्ताकडे तक्रार केली आहे, शासनाकडे केली आहे, पण कोणी याची दखल घेत नाही. त्यांचे हे शपथपत्रावर ताबडतोब कारवाई करून त्यांना निलंबित का करण्यात येऊ नये हा माझा प्रश्न आहे. त्या संदर्भात या लोकांनी कोणी आणि निर्णय घेतला नाही. माननीय आमदार साहेबांनाही मी सगळ्या आमदार लोकांनाही दिलेले आहे प्रकरण, मग कोणी याची दखल घेत नाही आहे. मी तर म्हणतो शासनाने याची ताबडतोब दखल घेऊन माननीय मंत्री, बांधकाम मंत्री यांनी तर त्यांच्यावर बडतर्फी करून त्यांना निलंबित करण्यात यावे ही माझी मागणी आहे. तरी मागण्या पूर्ण नाही झाल्यास मी माननीय म मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दे देणार आहे. मुख्यमंत्री साहेबांना सा दाखवणार आहे. यांचे सगळे डॉक्युमेंट्स माझ्याजवळ उपलब्ध आहे आणि मी स्वतः लोकायुक्तकडे तक्रार केल्यामुळे त्यांनी या प्रकरणात दखल घ्यायला पाहिजे.